तर अभिजीत पाटील शरद पवारांसाठी काम करत होते, मात्र एखाद्याला मुसक्या बांधून जसं दरबारात आणलं जातं तसंच भाजप दरबारामध्ये अभिजित पाटलांना आणलं जातं जात असल्याचं वक्तव्य जयंत पाटलांनी केलंय. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरील जप्तीच्या कारवाईनंतर अभिजीत पाटील भाजपमध्ये जाणार अशा चर्चा सुरू आहेत. त्याचप्रमाणे अभिजीत पाटील यांनी कार्यकर्त्यांना भाजपसाठी कामाला लागण्याच्या सूचना दिल्याचीही माहिती मिळाली आहे. त्यावरून भाजपला पंढरपुरी हिसका दाखवा असं आवाहन जयंत पाटलांनी माढा मतदारसंघातील मतदारांना केलंय.
अभिजीत पाटील फार शरद पवारांच्यासाठी काम करत होते, म्हणून एखाद्याला जसं मुसक्या बांधून आवळून दरबारात हजर केलं जातं तसं गेल्या दोन चार दिवसात त्या बिचाऱ्यांना हजर करायचा कार्यक्रम झालेला दिसतोय. आता शेवटी माणूसच आहे, कारखानदारी आहे, प्रश्न अनेक आहे, त्यामुळे आता तूर्त ते तिकडे जातात असं दिसतंय.